गुड मॉर्निंग, शुभप्रभात शेतकरी बंधूंनो, नमस्कार. Majha Shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. तो असा आहे की ऊस लागवड करताना आपल्याला प्रश्न पडतो की ऊस लागवड करताना कशी करायची, किती रुंदीच्या सऱ्या सोडायच्या, किती अंतरावर ऊस लावायची, एक डोळा लावायची, दोन डोळा लावायची का तीन डोळाची रोप लावण करायची, मग त्यात कांडी लावायची का रोप लावायची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. जर आपल्याला उत्पन्न वाढवायचं असेल आणि कमी मेहनतीत चांगला ऊस आणायचा असेल तर या आधुनिक पद्धती आपण जरूर अवलंबा, तुम्हाला 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओला आपण चालू करूया. तर हा विषय चालू करण्याआधी आपण त्याची कारणं जाणून घेणार आहोत की आपलं उत्पादन नक्की का घटतं. त्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर पहिलं कारण आहे की आपण पूर्व मशागत करतो ती पूर्ण कदाचित काय काय बरोबर करत असतील, पण बऱ्याच लोक चुकीच्या पद्धतीने करतात. जरी सरीचं अंतर बरोबर सोडलं तर दुसरं कारण आहे की डोळे लावताना ते चुकीच्या पद्धतीने लावतात किंवा रोप लागण केल्यानंतर तणनाशकाचा असेल किंवा भांगलं नसेल, हे योग्य वेळी केले पाहिजे. योग्य वेळी केले तर त्याचा 100% फटका उसाला बसत असतो. तर त्याच्यानंतर चौथं कारण आहे की पाण्याचा भरमसाठ वापर. आपण काय करतो की कधी पाण्याचा वापसा शेतात जाऊन बघत नाही. आता सगळीकडे ठिबक झालं की आपलं ठरलेलं असते, 4 दिवसाला पाणी बटन दाबायचं, शेताकडे फिरकायचं नाही, कुणाचं मग मोबाईलवरनं चालू होतंय, कुणाचं मग पेटीत जाऊन चालू करावं लागतंय. त्यामुळं शेतकरी आत्ताचा शेतातसुद्धा जायना झाला आहे आणि त्यामुळं साहजिक आहे की पाण्याचा भरमसाठ वापर होतो आणि परिणामी पिकाची उत्पादन क्षमता कमी होते आणि जमीन शारपड होण्याकडे त्याची वाटचाल चालू होते. तर तिसरं त्याच्यातलं कारण आहे की नियोजन जे आहे लागवडीचं किंवा रासायनिक खते देण्याचं किंवा जे तुम्ही देत असाल ते, तर ते योग्य वेळी दिलं पाहिजे. पिकाच्या वाढीनुसार त्याला ते अन्नद्रव्य आणि घटक हे मिळाले पाहिजेत. तर ते नियोजन योग्य करणं गरजेचं आहे. नाही केलं तर त्यामुळे आपलं उत्पादन घटतं. आणि शेवटचं मुख्य कारण आहे की पिकाचं फेरपालट आपण करत नाही. एक म्हणजे एकच पीक घेतो किंवा ऊस झाल्यानंतर दुसरं पीक घेऊन आपण परत ऊस घेऊ शकतो. अशा पद्धतीने अवलंब आपण करत नाही. त्यामुळे एकच प्रकारचा ऊस झाल्यामुळे जमिनीचा पोत जो आहे किंवा कस आहे हा पूर्ण निघून जातो आणि परिणामी 4-5 वर्षानंतर तुम्हाला हे पिकाचे उत्पादन कमी आल्याशिवाय राहणार नाही. तर ही झाली महत्त्वाची कारणं जे आपण ऊस घेत असतो किंवा कुठलंही पीक असेल, ह्या कारणामुळे आपली उत्पादन क्षमता कमी होते. तर आता पहिला जो मुद्दा बघणार आहोत की आपण लागण हंगाम. लागण हंगाम बघताना आपण कुठल्या हंगामात कुठल्या महिन्यात करावा. आडसाली ऊसाची लागवड जी आहे ते 15 जुलै, शक्यतो 1 जुलै ते 30 ऑगस्टपर्यंत केली तरी चालते. हा 17-18 महिन्याचा ऊस आहे, त्यामुळे बरोबर कारखान्याच्या वेळेत जातो. आजकाल काय झाले की शेतकरी आमचा 15 मे, 20 मे, 25 मे पासूनच लागणी करायला चालू केलेलं आहे. त्यामुळे परिणामी ऊसाचे महिने पूर्ण होतात आणि शेवटच्या काळात ऊसाला टनेज आपलं जे आहे ते कमी पडायला चालू होतं. त्यानंतर जो पूर्व हंगाम आहे तो 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर हा असा एका महिन्याच्या कालावधीत बरोबर त्याला 14 ते 15 महिने ऊसाला गावत असतात आणि आडसाली एवढंच आपण त्यात उत्पादन घेण्याची क्षमता आपण तयार करू शकतो आणि नक्कीच उत्पादन तुम्हाला पूर्व हंगामात सुद्धा चांगल्या प्रकारे मिळू शकतो. आणि जे सुरूच्या लागण जे आहेत, हे सुरू नाव हे अशासाठीच आहे की वर्षाच्या सुरुवातीला याची लागण केली जाते आणि सुरू हंगाम आहे तो जानेवारीपासून फेब्रुवारी एंडपर्यंत तुम्ही लागण धरू शकता. त्याचा 12 ते 13 महिन्याचा काळ हा पूर्ण होत असतो आणि बरोबर तो कारखान्याच्या बंद होण्याच्या एक महिना आधी फेब्रुवारीपर्यंत किंवा बरोबर एक वर्षात तो ऊस निघून जातो. तर अशा पद्धतीने ह्या लागण करण्याचे हंगाम आपण ठरवून दिले आहेत किंवा कारखान्यानं ठरवून दिलेले आहेत. आपण ऊसाच्या वयानुसार आणि जातीनुसार त्या त्या प्रकारचे लागण केली पाहिजे. तर आता आपण थोडं मशागतीकडे वळूया आणि नंतर मग कुठल्या प्रकारचे आपण लागवड करताना रान कसं तयार करायचं किंवा किती अंतराळ सऱ्या सोडायच्या हे बघूया. तर पहिला जो विषय आहे आपण नांगरट करतो. नांगरट केल्यानंतर मित्रांनो सबसॉयलर नावाचा एक प्रकार आहे. सबसॉयलर शक्यतो शेतकरी वापरत नाहीत, पण सबसॉयलर वापरणे आपल्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे किंवा जिथे पाऊस जास्त होतो किंवा पाण्याचा निचरा होत नाही अशा ठिकाणी सबसॉयलर वापरणं हे अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण सबसॉयलर जो आहे हा नांगरल्यानंतर वापरला तर त्याचे काय आपल्या जमिनीसाठी त्याची महत्त्वाची भूमिका आहे हे तुम्हाला मी आता सांगतो. तर सबसॉयलर वापरल्यामुळे काय होते, पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की सबसॉयलर वापरायचा कसा. सबसॉयलर वापरताना मित्रांनो नांगरटीनंतर किंवा दोन नांगरट्या जर तुम्ही करत असाल, शक्यतो दोन नांगरट्या करा. दोन नांगरटी करत असताना दुसऱ्या नांगरटीच्या आधी सबसॉयलर 10-15 दिवस फिरवून घ्या, जेणेकरून काय होते 5-5 फुटावर सबसॉयलर फिरवून घ्या. त्यामुळे काय होते, हा सबसॉयलर जवळजवळ 2 फूट मित्रांनो खाली जातो, 1.5 ते 2 फूट, 2 फूट शक्यतो खाली जातो आणि जमिनीला ह्या सबसॉयलरमुळे भेगा पडतात. भेगा पडल्यामुळे काय होते की पाण्याचा निचरा करण्याची जमिनीची क्षमता वाढते किंवा जे क्षार साठलेले आहेत ते क्षार आपले जमिनीत निघून जातात, खाली तळापर्यंत निघून जातात. आणि काय होते, भेगा पडल्यामुळे जमिनीत हवा खेळती राहते आणि परिणामी पाणी टिकून ठेवण्याची क्षमता जमिनीची वाढते. किंवा जिथं पाणी जास्त साठते बघा तिथं शेतकरी जास्त वापरत नाहीत, पण सबसॉयलर वापरतात, कारण जो पाण्याचा निचरा आहे तो जमिनीत चांगल्या प्रकारे होतो. आता याच्यानंतर आली की दुसरी नांगरट असेल किंवा नांगरट असेल तर नांगरट आणि इतर मेहनत तुम्हाला माहीत आहे. नांगरट केल्यानंतर आपण शेणखत टाकतो. आता शेणखत कसं वापरायचं यावर आपण वेगळा व्हिडिओ करूया, कारण शेणखतावर नुसते आपला एक व्हिडिओ तयार होऊ शकतो. तो आपण पुढच्या या येत्या बुधवारी तयार करूया. तर शेणखत जे तुम्हाला शक्य आहे 5 टोल्या 6 टोल्या एकरी किंवा 10 टोल्या, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं किमान 4 ते 5 टोल्या तरी शेणखत टाकून घ्या. रोटावेटर मारून मग नंतर पुढील मेहनत किंवा सरी सोडणे हे करून घ्या. आता रोटावेटर मारावाच लागतो, कारण जे नांगरटीत ढेकळं वगैरे असतात ते फुटण्यासाठी आणि जमीन मौसूद होण्यासाठी आपण रोटावेटरचा वापर करून घेतो. आता महत्त्वाचं काय आहे की जमिनीचं लेवल किंवा सपाटीकरण खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं पाणी एकसारखं जमिनीत जावं आणि जमिनीची लेवल चांगली राहिल्यामुळे काय होते, पाणी सगळीकडे एक समान प्रमाणात जातं किंवा पाट पाणी असेल तर तुम्हाला पाणी पाजताना सुद्धा अडथळा येत नाही. हा जमीन सपाटीकरणाचा भाग आहे, कारण ज्यावेळी रोटर आपण मारतो त्यावेळी ते रोटरमुळे जमीन सपाटीकरण होत असतं आणि ते रोटर योग्य पद्धतीने मारला तर रानाची लेवल खालीवर होत नाही. त्यामुळे या गोष्टी बारीक सारीक आहेत, पण या खूप महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून मेहनत झाल्यानंतर काय काय लोकांचं असं होतं की मध्येच कुठेतरी चढवतो शेताला आणि पाणी पाजता येत नाही किंवा पाणी पुढे जात नाही. याच्यानंतर आलं ते आपण मागच्या व्हिडिओत सांगितलं की बेणे निवड कशी करायची काय हे आपण मागचा व्हिडिओ झाला, ज्यांनी बघितलेला नाही त्यांच्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तो व्हिडिओ जरूर तुम्ही बघून घ्या. त्यानंतर बेणे प्रक्रिया जी असते ही खूप महत्त्वाची असते. बरेच लोक बेणे प्रक्रिया करत नाहीत. ज्यांना वाटतं की पाऊस काळ जास्त आहे किंवा रोग कीड लागण्याची शक्यता जिथं जास्त आहे तिथं बेणे प्रक्रिया मित्रांनो करून घ्या, कारण जे ऊसाची उगवण क्षमता आहे त्याच्यामुळे 100% वाढते मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्ही काय वापरू शकता तर कार्बेंडाझिम नावाचं एक औषध येतं, इमिडाक्लोप्रिड नावाचं एक औषध येतं, हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे. हे तुम्ही याचं द्रावण तयार करा. ते कसं करायचं काय हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं तुम्ही ज्यावेळी रासायनिक खत दुकानामध्ये जाईल ते तुम्हाला सांगून देतील. आणि तशी काही शंका असेल तर मला पर्सनली तुम्ही फोन करू शकताय की किती वापरायचं आणि कसं वापरायचं हे मी तुम्हाला सांगून देतो. तर त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही एक 15-20 मिनटं कांड्या भिजत ठेवून मग त्या रोपाच्या लागवडीसाठी नेल्या पाहिजेत. आता याच्यानंतर एक अजून एक प्रकार तुम्ही करू शकता की ह्या कांड्या भिजवून काढल्यानंतर ॲसिटोबॅक्टर नावाचं जीवाणू खत जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही ॲसिटोबॅक्टरमध्ये सुद्धा भिजवल्या तरी नंतर 10-15 मिनटं चालतील, कारण कांड्या टवटवीत पोषक राहतात आणि ऊसाचे उगवण लगेच होते, फास्ट होते आणि तुम्हाला जे पुढं जे खतं खाण्यासाठी उपयोग होतो तो याच्यामुळे त्याचा फरक जास्त पडतो. तर आता मित्रांनो, याच्यानंतर महत्त्वाचा जे आपला विषय आहे ऊस लागवडीचा प्रकार, त्याची जी पद्धत आहे ते आपण आता बघणार आहोत. तर याच्यामध्ये आता बऱ्याच पद्धती आलेल्या आहेत, त्यातले एक 4 ते 5 ज्या महत्त्वाच्या पद्धती आहेत ज्याच्यामुळे आपलं उत्पादन वाढेल त्या पद्धती आपण बघणार आहोत. आता ह्यात पहिला जो प्रकार आहे याच्यामध्ये कोरडी लागवण म्हणजे वापशावरची जी लागण असतो की रान आपण तयार केल्यानंतर लगेच करतो, आणि ओली लागण जे आपण पाणी चालू करून मग करतो, हे दोन प्रकार महत्त्वाचे आहेत. आणि याच्यामध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर कोरडी लागवड ज्यावेळी आपण करतो त्यावेळी काय होतंय की कांडी समजा क्षेत्र जास्त असेल आणि पाणी तुमचं व्यवस्थित असेल किंवा ठिबक असेल तर कोरडी लागण करायला काय हरकत नाही. त्या कोरड्या लागणीचा म्हणजे आपल्याला कांडी बघून लावता येते, वर डोळा करून लावता येते, हे जे फायदे आहेत. आणि उगवणसुद्धा कोरड्या लागणीचे चांगले होते आणि किती खांडी खाली जाणार हे आपण ठरवू शकतो की आपल्याला एवढ्याच खोलीत खांडी पुरायची आहे. तर अशा पद्धतीने या कोरडे किंवा वापशावरच्या लागवडीचे फायदे आहेत. आता याच्यानंतर ओली लागवड जी आहे, ओली लागवड शक्यतो पाणी पाजून घेतात आणि नंतर मग शेतामध्ये केली जाते. याचं काय होतं मित्रांनो, ज्यावेळी आपण पायाने ती कांडी दाबत असतो त्यावेळी काय होते की पायानं दाबल्यामुळे ते व्यक्ती त्या कांडीवर किती वजन देतो त्याच्यावर ती कांडी किती खाली जाते याचं गणित अवलंबून असते. त्यामुळे काय होतं की कुठं कुठं कांड्या बऱ्याच खाली खोली जातात आणि परिणामी त्याची उगवण होत नाही किंवा उगवण उशिरा होते किंवा एकसारखी तुमची लागवणीची उगवण होत नाही. तर मित्रांनो, शक्यतो कोरडी आणि मशागतीचीच लागण आपण करावी. ओले लागवण ज्यांना म्हणजे त्यात वाटतंय की बाबा व्यवस्थित होईल किंवा शेवटी मजुरावर कामगारावर राहते की कसं राहते, तर शक्यतो ओली लागवड टाळा. आता याच्यामध्ये 3 प्रकारचे येतात, 3 ते 4 प्रकारच्या लागवड येतात. त्याच्यात 3 टिपऱ्याचं म्हणजे 3 डोळ्याची लागवण, 2 डोळ्याची लागवण, 1 डोळ्याची लागवण आणि रोप लागवण. तर 3 डोळ्याच्या लागवणीत काय आहे, लागवड चांगली आहे, फक्त आपला बियाणाचा खर्च वाढतो, ऊस दाट होण्याची शक्यता जास्त असते. योग्य अंतर नाही सोडलं तर ऊस दाट होण्याची शक्यता असते. आता 2 डोळ्यामध्ये काय होतंय, 2 डोळा हा म्हणजे ऊस लागवडीसाठी चांगला पर्याय आहे, कारण 2 डोळा हा 8-8 10-10 इंचाचं मध्ये अंतर सोडून जर लावला तर तुमची ऊस उगवण चांगले होते. एखादा डोळा मेला तरी दुसरा डोळा फुटत असतो. त्यामुळे काय होते, एक डोळा पद्धतीमध्ये आता तुम्हाला सांगतो काय होतं प्रॉब्लेम, मग तुम्हाला 2 डोळ्याचे काय करायचे ते तुम्हाला कळेल. आपण एक डोळा लावतो आणि समजा आपलं सरीचं अंतर 4 बाय 1.5 इंच किंवा 2 फूट असेल, 4 बाय 2चं आपण अंतर सोडलं तर काय होतं मित्रांनो, ज्यावेळी एखादा डोळा उगवत नाही त्यावेळी तिथं आपल्याला परत ऊस लावावा लागतो काढून. तर दोन डोळ्यामध्ये हाच फरक आहे की दोन डोळ्यातला एक डोळा जरी मेला तरी एक डोळा हा उगवत असतो, म्हणजे कुठंतरी एखादं रोप लावावं लागतं, नाहीतर उगवण क्षमता दोन डोळ्याची चांगल्या पद्धतीने होते. एक डोळा लावू नका असं म्हणत नाही मी, जरूर लावा, पण नंतर आपल्याला ऊस लावावा लागतो, बघावं लागतं. ज्यांना नंतर हे करणं शक्य नाही त्यांनी दोन डोळ्याची लागवड केली तरी काही हरकत नाही. दोन डोळ्याचा फायदा काय आहे तर दोन डोळ्यामुळे उत्पादन आपलं चांगलं निघतंय, नंतर ऊस लावण्याचा खर्च वाचतो आणि बियाणं थोडं जास्त लागतंय एक डोळ्यापेक्षा, पण त्याचे उत्पादन क्षमता चांगलं आहे. आणि एक डोळ्याचा फायदा काय आहे की आपलं बियाणाचं पैसे फक्त वाचतात, बाकी काय विषय नाही, बाकी सगळं आहे असंच आहे. आणि बियाणाचे पैसे वाचल्यालं परत आपल्याला ते ऊस कुठं उगवलं नाही त्यासाठी परत नर्सरी आणावी लागते, किंवा तुम्ही स्वतःची नर्सरी तोपर्यंत तिथं शेतातच कुठंतरी एका बाजूला तयार करून ठेवू शकता, जेणेकरून जर उगवण नाही झाली तर ती काढून आपण त्या जिथं उगवलेलं नाही अशा ठिकाणी लावू शकता. आता मित्रांनो आपला शेवटचा महत्त्वाचा विषय आला तो म्हणजे ऊस लागवड करताना सऱ्या किती फुटानं सोडायचे किंवा मशागत केल्यानंतर सरी कुठल्या कुठल्या प्रकारानं सोडावी किंवा लागवड कोणत्या प्रकारानं करावी. यात 2-3 पद्धती आहेत. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि फायदेशीर जी पद्धत आहे ती जोडओळ पद्धत. आता जोडओळ पद्धत या नावातच तुम्हाला कळलं असेल की कशा प्रकारे आपण लावू शकतो. समजा आपण 1 एकर क्षेत्र आहे आणि आपण 3.5 किंवा 4 फुटानं सऱ्या सोडल्या तर त्यात काय करायचं आहे मित्रांनो, पहिल्या दोन ज्या सऱ्या आहेत त्याच्यामध्ये एक सरी सोडायची, पहिली सरी सोडायची, त्यानंतर 2 सऱ्या ऊस लावायचा, त्यानंतर अजून एक सोडायची आणि त्यानंतर 2 सऱ्या लावायच्या. म्हणजे 2 सऱ्या लावायच्या आणि एक सरी त्याच्यामधली सोडायची. याला म्हणायचं मित्रांनो जोडओळ पद्धत. ह्याच्यामुळे काय होतंय, तुम्ही आंतरपीक लागणीमध्ये पण घेऊ शकताय, खोडव्यामध्ये पण घेऊ शकताय. तर याचा फायदा काय आहे की याची उत्पादन क्षमता मित्रांनो जबरदस्त आहे. काय होतंय, मधली ओळ आपण मोकळी सोडल्यामुळे काय होतंय, सूर्यप्रकाश आणि हवा खेळती चांगली राहत्या, त्यामुळे हवेतला नायट्रोजन वगैरे ऊसाला घेण्यास खूप चांगला फायदा होतो आणि पाण्याचं नियोजन मित्रांनो एक नंबर करता येते. तर आता याचे फायदे काय आहेत, तर याचा पहिला फायदा आहे की जर तुमचं ठिबक असेल तर मित्रांनो शक्यतो जोडओळ पद्धत करा, पाटपाणी असेल तर जोडओळच्या नादाला लागू नका. आता ठिबक असल्यामुळे काय होतंय, जोडओळ केल्यामुळे काय होतंय, दोन्ही ओळीच्या मध्ये एक लॅटरल जरी टाकले तुम्ही आणि पाणी जरी तुमचं कमी असेल तरी मित्रांनो तुमचा ठिबकचा खर्च पण वाचतोय आणि एकच पाईपलाईन टाकल्यामुळे बाकीच्या 2 पाईपा टाकायची तुम्हाला गरज लागत नाही. आणि जर तुमच्या आधीच पाईपा जास्त असतील तर मित्रांनो अधिक फायदा चांगला आहे, जिथं पाणी जास्त आहे तिथं मध्ये एक पाईप पडेल आणि उसाच्या दोन्ही बाजूला 2, त्यामुळे काय होईल की पाणी योग्य प्रमाणात सगळीकडं एकसारखं जाईल.
आता दुसरा फायदा असा आहे की तणाचा प्रादुर्भाव याच्यामुळे ते कमी होतो. एकच सरी मोकळी राहिल्यामुळे काय होते, 3 सऱ्यामागे एकच सरी आपल्याला भांगलणी करावी लागते, मधल्या सरीत शक्यतो तण येत नाही. आता ह्याचा चौथा फायदा असा आहे की तुमची मेहनत मित्रांनो कमी होते. ज्यावेळी तुम्ही मेहनत करणार आहे त्यावेळी एकाड एक सरीतच तुमची 2 सरी आडच मेहनत होणार आहे, त्यामुळे मेहनतीचे पैसे वाचतात. तुम्ही ते बैलाने करू शकता, ट्रॅक्टर आधुनिक रोटावेटरच्या सहाय्यानं करू शकता. आता त्याचा अजून एक फायदा असा आहे की पाचट आच्छादन तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. दोन्ही ऊसाचं पाचट आहे हे मधल्या सरीत मोकळ्या दाबल्यामुळे काय होते, तुमचं तणच येत नाही परत, किंवा पूर्ण शेतात तण येण्याचा प्रश्न तुमचा मिटून जातो. आता याच्यानंतर जी पद्धत आहे ती रुंद सरी पद्धत. तर रुंद सरी पद्धत काय असते, आपण आता काय काय ठिकाणी 3.5 फूट सऱ्या सोडतात, काय काय 4.5 4 फुटानं आता शेतकरी चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करू लागलेले आहेत. पण मित्रांनो आता मी या वर्षीपासून 5 फूट सरी सोडतोय आणि 5 फूट सरी सोडल्यानंतर एका डोळ्याची ज्यावेळी तुम्ही रोप लागण करता किंवा कांडी लागण करता ही 2 फुटावर करा, त्यामुळे नक्कीच तुमचे फुटव्याचं नियोजन असेल किंवा उत्पादन असेल किंवा तुमचे मेहनतीत लागणारा खर्च कंट्रोल करणं या गोष्टी तुम्हाला सोप्या जातात. याच्यामध्ये मग तुम्ही 4.5 फूट बाय 1.5 फूट 2 फुटा ऊस लावू शकताय, 5 फूट बाय 2 फुटावर लावू शकताय, 6 फूट बाय 1.5 फुटावर म्हणजे मधले अंतर 6 फुटात सोडू शकताय. 8-8 फुटापर्यंत आमच्या इकडच्या शेतकऱ्यांनी 8 फुटावर सुद्धा ऊस लावलेला आहे मित्रांनो. त्याचा आपण एक व्हिडिओ करणार आहोत, त्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी आपण जाणार आहोत, जेणेकरून नवीन काहीतरी प्रयोग तुमच्यासमोर यावा. आणि आता त्यांचं खोडवं चालू आहे, त्या खोडव्यात त्यांनी कसं नियोजन केलं आहे ते पण तुम्हाला मी दाखवू शकतो. तर अशा पद्धतीने रुंद सरी पद्धतीचे सुद्धा फायदे हेच आहेत. सरी कमी पडतात, मेहनतीचा खर्च कमी होतो, बियाणांचा खर्च वाचतो, खतं तुम्हाला योग्य प्रमाणात देता येतात आणि उत्पादन तुमचं छोट्या सरीपेक्षा ह्या जास्त रुंद सोडलेल्या सरीमध्ये चांगल्या पद्धतीने आणि सगळ्यात महत्त्वाचा जर 5 फूट किंवा 6 फूट किंवा 8 फूट या किंवा 4.5 फुटापासून तुम्ही धरू शकताय. हे आंतरपीक घेता आपल्याला येतं. मग त्याच्यामध्ये भुईमुग असेल, बटाटा असेल, कांदा असेल, लसूण असेल, घेवडा असेल. घेवडा म्हणजे 2 महिन्याचा जो वाघा घेवडा येतो किंवा काय त्याला वरद घेवडा अर्जुन कंपनीचा वगैरे असतात, ते आपल्याला घेता येतं. बऱ्याच असे आंतरपीक 2-3 महिन्याचे मेथी असेल, कोथिंबीर असेल, असं महिन्या महिन्याचं आंतरपीक तुम्ही घेऊ शकताय. तर आंतरपीक घेऊन तुम्ही ऊसाचा खर्च जो आहे हा आंतरपिकातून आपण घेऊ शकताय. त्याच्यामध्ये हिरवळीचे खतंसुद्धा आपण लावू शकता. ताग असेल, देलचा असेल, हे लावून तुम्ही मग ज्यावेळी रोटर मारून बाळभर लावणार आहे त्यावेळी तुम्ही ते मुजवून त्याचं चांगलं खत करू शकता आणि त्याचा रिझल्ट हा 100% तुम्हाला चांगलाच भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने या ऊस लागवडीच्या पद्धती ज्या आहेत आत्तापर्यंत वापरात त्या मी तुम्हाला सांगितल्या. आणि आत्तापासून आता सुरूची लागण आहे किंवा पुढं तुम्हाला अडसाली लागवण करायची असेल तर या पद्धतीचा अवलंब तुम्ही करा.
100% तुम्हाला उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नेहमीप्रमाणे मी सांगतोय की कमेंट करा. तुम्हाला काय अडचणी असेल कमेंटमध्ये सांगा, नक्कीच आपण त्याच्यावर व्हिडिओ करायचा प्रयत्न करू किंवा तुमचं शंका निरसन जे असेल ते तुमचं शंका निरसन दूर करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपण आज इथे थांबूया. धन्यवाद.